जय भीम फ्रेंड्स, नमो बुद्धाय. आज मी आलेली आहे संडे मार्केटला अ, भाजी घेण्यासाठी. काहीच नव्हतं भाजीपाला, क्लिप्स पण नव्हतं. बघा, इथे क्लिप्स वगैरे पाहिजे ते आपल्याला भेटतं. अगदी सुई धाग्यापासून, क्लिप्सपासून, ज्वेलरीपासून, म्हणजे आर्टिफिशियल ज्वेलरी, चपलांपासून, कपड्यांपासून पाहिजे ते, टोस्ट वगैरे, खारी टोस्ट पाहिजे ते भेटतं. त्यानंतर मग ते घेतलं मी, भाजी वगैरे घेतली. त्यानंतर मुलगा म्हणाला, "मम्मा, टोस्ट घे." मग टोस्ट वगैरे घेतला. मग चाचा म्हणाले, "क्या कर रहे हो बेटा?" त्याला म्हटलं, "आपका व्हिडिओ बना रही." तो चाचा बघा मध्येच काय म्हणाले ते ऐका.
अभी ठीक दिख रहा हूँ ना?
<laughs> छान वाटतं. चाचा पण खुश झाले, मग बरं वाटलं जरा. त्यानंतर मग पटापट पटापट टोस्ट पॅकिंग झाले. त्यानंतर मग मुलगा म्हणाला, "मम्मा, चला घरी जाऊया, खूप उशीर झाला." गरम पण भरपूर होत होतं. मग तिथून आम्ही निघालोत. मग मुलांसाठी बालुशाही घेतली आणि समोसे घेतले. आज गर्दी भरपूरच होती, कारण संडे मार्केट आहे असल्यामुळे नाही का मला भरपूर <laughs> उशीर झाला. मग त्याने दिलं पटपट पटपट बांधून. त्याच्यानंतर मग मी ते ठेवलं आणि मुलांना म्हणाले, "बाबा, चल पटकन." मग जाऊन बसले गाडीवर. आत्ता म्हटलं, चल घरी. तर फ्रेंड्स, माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? धन्यवाद बघितल्याबद्दल. Good night friends, thank you.